बघा, एका आयताकार शेताची लांबी व रुंदी यांची बेरीज व वजाबाकी अनुक्रमे 80 मीटर व 20 मीटर आहे, तर त्या आयताकृती मंडपाचे क्षेत्रफळ किती? प्रश्नामध्ये शेत आणि मंडप आला कुठून? लेकरांनो, त्या शेतामध्ये मंडप टाकला असावा. त्या शेताची लांबी आणि रुंदी यांची बेरीज वजाबाकी दर्शवली. अनुक्रमे लांबी 80, रुंदी 20. उत्तराप्रत जायचं कसं? इथं एक्स म्हणजे लांबी आणि वाय म्हणजे रुंदी समजू. लक्ष द्या, लांबी आणि रुंदी यांची बेरीज आहे 80. समोर 80 हे समीकरण 1 आणि लांबी आणि रुंदी यांची वजाबाकी आहे 20, म्हणून एक्स वजा वाय बरोबर 20 हे समीकरण दुसरं. करायचं काय? समीकरण 1 अधिक समीकरण 2 यांची बेरीज करा. जसं की एक्स अधिक वाय बराबर 80 समीकरण 1, एक्स वजा वाय बराबर 20 समीकरण 2. इथं वजा चिन्ह का? तर लांबी आणि रुंदी यांची वजाबाकी 20 मीटर आहे. लक्ष द्या, बेरीज करायची. एक्स आणि एक्स यांची बेरीज 2 एक्स. इथं अधिक वाय वजा वाय कटतात. एक संख्या अधिक एक संख्या वजा, संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप, हा गणितीय गुणधर्म. समोर ही बेरीज 100. एक्सला एकटं करू, 100 कडे जाताना 2 भागीला आणि हा भाग जातो 50 न. हे उत्तर मिळालं मीटरमध्ये. का तर हे माप मीटरमध्ये दर्शवलेले आहे. त्या मंडपाचं क्षेत्रफळ, शेतामध्ये जो मंडप टाकला त्या मंडपाचं क्षेत्रफळ किती? एक्सची किंमत 50 आली. मिळाल्या एक्सची किंमत, अर्थात एक्सची किंमत 50 आली म्हणजे लांबी मिळाली 50 मीटर. ही काय आहे? लांबी. आता रुंदी किती? समीकरण 1 मध्ये एक मध्ये एक्स ची किंमत ठेवा. ओके, एक्स अधिक वाय बराबर 80, एक्स ची किंमत मिळाली काय? 50. 50 अधिक वाय बराबर 80. आता वाय बराबर 80 कडे जाताना 50 वजा स्वरूपात वाय बराबर ही वजाबाकी 30. मात्र हे उत्तर मीटर मध्ये. वाय ची सुद्धा किंमत मिळाली काय? 30 मीटर. एक्स म्हणजे लांबी, वाय म्हणजे रुंदी. लांबी 50 मीटर, एक्स ची किंमत, एक्स म्हणजे लांबी 50 मीटर, वाय ची किंमत 30 मीटर, वाय म्हणजे रुंदी. आता त्या मंडपाचं एकूण क्षेत्रफळ, हे शेत आयात आकृती म्हणून मंडपाचं क्षेत्रफळ, आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र वापरा. लांबी गुणिला रुंदी, लांबी 50, रुंदी 30, हा गुणाकार 5 3 15, त्यावर हे 2 0, 1500 चौमी. हे त्या मंडपाचं क्षेत्रफळ लेकरांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.